सामान्य सूचना ही माहिती ऐतिहासिक पुस्तके यातून संकलित केली आहे याचा हेतू केवळ जनजागृती आहे कोणीही दुरुपयोग करू नये मोरे ही इतिहासातील एक आहे महाराष्ट्र कर्नाटक गोवा या राज्यात मोरे आडनावाचे लोक जास्त राहतात मोरे आडनावाची उत्पत्ती एक चंद्रगुप्त मोरे यांच्या वंशाचे संबंधित हे आडनाव आहे त्याचीच एक शाखा आहे असे काही इतिहास मोर या प्राण्याच्या नावात बदल होऊन मोरे झाले असे काही इतिहासकार मानतात मोर या शब्दाचा अपभ्रंश होऊन मोरे हे अण्णाव तयार झाले जावळीचे मोरे आणि मराठी सत्तेतील अनेक पराक्रमी सरदार यांच्यामुळे मोरे आडनावाला महत्व प्राप्त झाले अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्स मध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा धन्यवाद